चाळीसगाव रेल्वे स्थानकावर वंदे भारत एक्सप्रेसला थांबा देण्याची रयत सेनेची जोरदार मागणी. चाळीसगाव प्रतिनिधी. नागपूर ते पुणे दरम्यान नुकत्याच सुरू झालेल्या वंदे भारत एक्सप्रेसला चाळीसगाव रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा, अशी मागणी रयत सेनेने जोर धरली आहे. चाळीसगाव हे चार जिल्ह्यांच्या सीमेवरील महत्त्वाचे स्थानक असून या ठिकाणी थांबा न दिल्यास अनेक प्रवाशांची गैरसोय होत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. प्रवाशांमध्ये नाराजी. 10 ऑगस्टपासून सुरू झालेल्या वंदे भारत एक्सप्रेसचे थांबे वर्धा, अकोला, शेगाव, भुसावळ, जळगाव, मनमाड, पुणतांबा आणि दौंड येथे आहेत. मात्र चाळीसगावसारख्या मध्यवर्ती स्थानकावर गाडी थांबत नसल्याने प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. अनेक विद्यार्थी आणि नोकरदार नियमितपणे पुणे येथे प्रवास करतात. त्यांना सध्या पुरेशा खाजगी ट्रॅव्हल्स आणि सोयीस्कर वेळेच्या रेल्वे उपलब्ध नाहीत. चाळीसगावकरांवर अन्याय. रयत सेनेच्या म्हणण्यानुसार पुणतांबासारख्या तुलनेने लहान स्थानकावर वंदे भारत एक्सप्रेस थांबते, तर चाळीसगावला थांबा न देणे हा अन्याय आहे. चाळीसगाव तालुका हा पाटणादेवीसारख्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रामुळे देशभरात ओळखला जातो. त्यामुळे इथे थांबा दिल्यास धुळे, मालेगाव आणि छत्रपती संभाजीनगर येथील प्रवाशांनाही नागपूर आणि पुणे येथे जाण्यासाठी मोठा फायदा होईल. रेल रोकोचा इशारा. रयत सेनेने भुसावळ विभागाचे डीआरएम आणि खासदार स्मिता वाघ यांना या मागणीसाठी पाठपुरावा करण्याची विनंती केली आहे. जर येत्या 8 दिवसांत या मागणीचा विचार झाला नाही, तर प्रवाशांना सोबत घेऊन चाळीसगाव रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा रयत सेनेने दिला आहे. यावेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला रेल्वे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार असतील, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. निवेदनाच्या प्रती आमदार, खासदार आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आल्या आहेत. या निवेदनावर रयत सेनेचे प्रदेश समन्वयक PN Patil यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.